पुन्हा सगळ्यांनी मिळून
आमचं ते उलट असतं दादा.
सरपंच.
बरं का सरपंच, उलट असते आमचं. आमचं गावावर हे प्रेम असते. आम्ही तुम्ही हे ठरवणं, आम्ही नुसतं सांगणारे आहोत. अंमलबजावणी करणारे कोण आहे? खरा कोण असतो? म्हणून करायचं. या इकडे साहेबांच्या हस्ते करा. आणि अरे परत साहेबांच्या हस्ते सत्कार होणं सुद्धा फार हे असते.
खूप मोठी गोष्ट आहे.
शुभम.
एक पीक पाणी आणि पाणी फाउंडेशन दोन्ही समृद्ध. येस.
आमचे ग्रामसेवक साहेब आहेत.
नाही, आम्ही देतो ना त्यांना. या. हे आम्ही देणार. हे काय, अरे घे ना बाबा, आमचा सत्कार घेत नाही म्हणजे वाईट वाटेल ना मला.
कृषी सहाय्यक तलाठी आले तो.
साहेबांचं घ्या. हा. कुणाचं घ्यायचं?